तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नागपंचमी, आपण चाललोय आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानी चाललोय शिवनेरीला. हे बघा, आमचे मित्र कंपनी वगैरे सर्व इकडं. गाडी केली इर्टिका. तर भेटू आता शिवनेरीवरती. हे बघा आमचे रवी भाऊ. नमस्कार रवी भाऊ, कसं आहे चालू आहे?
एक नंबर भाऊ.
विषय प्रवास कसा चालू आहे?
एक नंबर.
हा ना. तर भेटू आता डायरेक्ट शिवनेरीच्या पायथ्याशी. तर फायनली मंडळी, आज उतरलो इकडं गडाच्या पायथ्याशी. हे बघू शकता गडाचं वातावरण. हा गड आहे. ही मित्र कंपनी आमची वाली. तर आता चढू चला गड. बाकी किती दरवाजे लागतं? ए, दरवाजे किती लागते रे? किती? सात दरवाजे ना अमोल? तीन, चार का पाच दरवाजे. ते दरवाजे दाखवतो तुम्हाला. वरती शिवाई माताचं दर्शन बी दाखवतो तुम्हाला. शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, ती जागा पण दाखवतो तुम्हाला. बरं चला, भेटू आता. चढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. चलो गँग, रेडी का वस्ताद?
हो भाऊ.
तर मंडळी, पहिला दरवाजा लागलेला आहे, महादरवाजा इथे. हा बघू शकता. काय करा, हा पहिला दरवाजा आहे, महादरवाजा किल्ल्याचा.
दाखव रे.
हे काही माहीत दाखवतो ना. तर आता निघूया दुसऱ्या दरवाजाकडे आपण. तिथं देखरेख केल्या जायची वाटतं किल्ल्याची, दुश्मन सैन्य हल्ला करू नये म्हणून देखरेख करण्यासाठी. भारी होतं ते. किल्ला काय लय मोठा नाही आपला, अनकाई टंकाई किल्ल्याचे निम्मेच येईन आपल्यावाले अनकाई टंकाईच्या किल्ल्यापेक्षा. इकडं डेव्हलप भरपूर आहे बा. पायऱ्या जास्त नाही, प्लेन जागा जास्त आहे चालायला. त्याच्यात बी दगडाचं बांधकाम केलेलं आहे. हा गणेश दरवाजा आहे. गणेश दरवाजा, दुसरा दरवाजा आहे हा किल्ल्याचा. गणेश दरवाजा. एक नंबर वातावरण आहे भाऊ. नक्की या तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती. वाजतात कसं आहे वातावरण का?
एक नंबर भाऊ.
फील कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. आता थकत वगैरे नाही किल्ला चढायला, काही थकत नाही जास्त, मोठा पण नाही किल्ला. एक नंबर विषय. दमला का वाजतात?
हो.
दमला नाही ना?
नाही नाही.
आता तिसऱ्या दरवाजाजवळ आलेलो आहे आम्ही. दरवाजे वगैरे इकडं म्हणजे चांगलं डेव्हलप आहे किल्ल्यावरती बाकीच्या किल्ल्यांपेक्षा. हे बघू शकता तुम्ही. हा दरवाजा वगैरे होता काय ते नाही सांगू शकत आपण, पण दरवाजा टाईपच तोडलेला आहे पण तो.
खतरनाक आहे भाऊ. हे बघा, हा तिसरा दरवाजा आहे, पीर दरवाजा. बघू तुम्ही, पीर दरवाजा आहे, पीर दरवाजा. दरवाजे वगैरे बघू शकता तुम्ही. खतरनाक वातावरण, एकदम जबरदस्त आहे वातावरण, खूप छान आहे. ठिकाणी फिल्टर पण लावलेले आहे किल्ल्यावरती, पिण्याचे पाणी. एकदम गारगार हवा येते, खूप मस्त वातावरण इकडं. कसं आहे वातावरण? हो, तुम्ही खाली उतरताय का, चालले का वापस? कसं आहे वरती वातावरण, कसं आहे भाऊ? मस्त आहे ना?
एकदम सुंदर.
नक्की या तुम्ही किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, नक्की या जुन्नर तालुक्यामध्ये. इथं एक दरवाजा आहे, दरवाजाचं नाव वगैरे काही दाखवलेलं नाही. हा एक दरवाजा आहे. दम लागलाय. हा तर शिवाई देवीकडे जातो हा रोड. याच्यावरती थोडंच चढायचं आहे वरती, मग शिवजन्मभूमी तिथे. आता शिवाई देवीचे दर्शन घेऊ पहिल्या स्टार्टिंगला आपण. इथं बाथरूम वगैरेची पण सोय. मी सांगतो काय तुम्हाला, हा किल्ला एकदम डेव्हलप आहे बाकीच्या किल्ल्यांपेक्षा, एकदम जबरदस्त आहे. खूप प्राचीन झाडं वगैरे सागायचे. कुठून आले भाऊ तुम्ही?
आम्ही येऊन आलोय सुकी गाव.
दम लागला का तुम्हाला?
नाही, अजून अजून काही विषय नाही.
काही विषय नाही ना?
काही विषय नाही.
नक्की या, नक्की, मस्त मजा आहे. बरं चला, आता शिवाई देवीकडे चाललो आहे आम्ही. तिकडे कॅमेरा अलाउड नाही, पण जर पाहून दिली देवी त्यांनी कॅमेरामध्ये तर दाखवू तुम्हाला, पण कॅमेरा अलाउड नाही शकत तिथं. आम्ही दोनदा गेलो आहे तिकडं, पहिल्यांदा कॅमेरा वगैरे चालू करून नाही देते ते. बाकी वातावरण एक जबरदस्त आहे.
बघा, किल्ल्यावरती यारी आहे.
खाली दगड आणून ठेवायचे, इथे यांना ओढायची दगड इकडं.
किल्ल्याचं काम करण्यासाठी खालून दगड वरती आणले जाते, त्यासाठी यारी वगैरे लावलेली इथं. काम चालूच आहे. आम्ही 3 वर्षापासून येतोय दरवर्षी. प्रत्येक टायमाला काम वाढवायचे वाढतंय बा, असं किल्ला डेव्हलपच होतोय. खूप छान काम करताय जुन्नरवाले.
बरे वा.
शिवनेरी लेणी, लेण्या वगैरे पण मध्ये ना आग्याचे मोळ वगैरे बसलेले, त्याच्यामुळं काही जाऊ शकत नाही आपण. इथं लेण्या होत्या, मला माहिती नव्हत्या, मी पहिल्यांदा आलो. लेण्या म्हणजे इथं खाली आलो नाही, वरती शिवाई माताचं मंदिर आहे, त्याच्या खाली लेण्या आहे. हे माहिती नव्हतं मला, मी पण पहिल्यांदा आलो आहे. त्या काळाच्या लेण्या वगैरे इथं कसं वातावरण आहे. अ बापरे, केवढं पोळं आहे ते. एकदा तुम्हाला ना मोठा लुक दाखवतो मी. गाईज, कसं आहे वातावरण, कसं आहे अमोल?
एक नंबर.
एक नंबर वातावरण आहे.
हो, नमस्कार.
फॉलो करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
ए चला.
हे बघा तुम्ही, त्या काळाचं काय आहे, काय सामान आहे. घुमट, घुमट सारखं आहे. पुरातन काळामध्ये देवीचं मंदिर आहे, कसलं तरी मंदिर इथे आहे, माहिती नाही आपल्याला एवढं काही. खूप आवाज घुमतो यामध्ये पुरातन काळामध्ये.
गणपती नाही रे, असंच काहीतरी होईल असंच का.
तळे, तळ साफ करायला पाहिजे रे का नाही? साफच तळ, पण ते पाण्यामुळे होतं वाटतं, शेवळ आलेलं आहे बघ. पुरातन काळामधले लेण्या मला माहित नव्हते, मी पहिल्यांदा आलो. लेण्या पहिल्यांदा बघितले मी. आतापर्यंत तीनदा आलोय किल्ल्यावरती, हा तिसरा टाइम माझा. हे तर लास्ट आहे, एकदम एक नंबर पॉइंट आहे. नाही रे, तो टकमक टोक वेगळा आहे, इकडं नव्हतं फेकत. इकडून कसं काय मेला असतं रे कोणी? एक नंबर वातावरण आहे भाऊ, जन्नत आहे जन्नत, नाद नाही करायचा. कसं आहे विशाल वातावरण?
एक नंबर.
एक नंबर. गणित डार्लिंग, अमोल भाऊ, वातावरण कसं आहे?
एक नंबर वातावरण आहे, सगळ्यांनी तर आलंच पाहिजे.
जर तुम्ही मराठी बोलत असाल ना, हिंदू जर असाल ना, नक्की यायला पाहिजे तुम्ही, 100% या. खूप छान आहे किल्ला, मजा पण तेवढीच येते. बाकी एकदा तरी भेट द्यायला पाहिजे.
एंट्री.
गेट कुठं होता गेट?
अबे, मंदिरावर असतो वर.
इथं आहे का? मग इथं चला कुठे तरी. इथं शेवट आहे का आता?
अरे वर आज मोठा.
इथून दोन रोड आहे. हा लेणीकडे जातो ना शिवाई माताच्या मंदिराकडे जातो. शिवाई माता मंदिराचा दरवाजा आहे हा. मुख्य दरवाजा, महादरवाजा, महादरवाजा, सॉरी, महादरवाजा आहे हा. मुख्य दरवाजा पुढे मंदिरालाच आहे. हे बघा, शिवाई माताचं मंदिर आलेलं आहे. शिवाई माताचं मंदिर आहे.
त्याच्यावर नाव ठेवलं होतं रे.
पटरे पाया. जय शिवाई माता. फायनली मंडळी, दर्शन झालेले आमच्यावाले. हा एक जवान आहे, जम्मू काश्मीरवरतून आलेला आहे खास किल्ला बघण्यासाठी. तो काय कॅमेऱ्यामध्ये यायला नाही म्हणतोय. दर्शन वगैरे झालेले आहे, ओके आमच्यावाले. दर्शन झाले भाऊ तुमच्यावाले?
हो, झाले झाले.
मस्त आहे ना?
मस्त वाटलं एकदम जबरदस्त.
तर हॅलो गाईज, सर्वांनी आपल्या दादांना सपोर्ट करा. ते शिवनेरी किल्ल्यावरती आलेत आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास बघण्यासाठी. तरी तुम्ही पण सर्वांनी आवर्जून एकदा भेट द्या शिवनेरी किल्ल्यावरती. बस, आणि सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक शेअर. धन्यवाद दादा, <laughs> धन्यवाद दादा. नाही, हे बघा मावळे दररोज दिवसातून कंटिन्यू साफसफाई चालू असते इथं किल्ल्यावरती. हे बघा, साफसफाई करता येते.
अजून खालून जेवढं आलं तेवढंच आहे वर.
नाही नाही, सोड राहिला आता काही ते अर्धाच किलोमीटर. हा मेना दरवाजा आहे. हा एक दरवाजा आहे इथं. हा दरवाजा अंबारखाना आहे, सॉरी, अंबारखाना आहे इकडं. तर मंडळी, किल्ल्यावरती शिवजन्मभूमी ठिकाणी जाण्यासाठी पुरा प्लेनच रस्ता आहे वरती किल्ल्यावरती. या असा रस्ता आहे प्लेन. बाकी जास्त पायऱ्या नाही चढावं लागती, पण मला लागला दम, <laughs> जास्त वजन असल्यामुळे दम लागला. बाकी वातावरण बघा तुम्ही, झाडं झुडपं खूप आहे, खूप झाडं झुडपं आहे वरती किल्ल्यावरती. निम्म्या रस्त्यापर्यंत गाडीची येते, तिकडून पुढं थोडं चढावं लागतं, 2-2.5 किलोमीटर जास्तीत जास्त. बाकी प्लेनच आहे सर्व. हे बघा, इकडं साई जन्मभूमी ए शिवजन्मभूमीकडे चाललो आहे आम्ही. तर भेटू तिकडे गेल्यावरती. पाण्याच्या टाक्या इथं याच्या खाली मोठमोठ्या टाक्या आहे. टाक्यामध्ये घाण पण जास्त झालेली, पण वरून जाळी वगैरे मारलेली त्याला. जाळी म्हणजे मस्त बनवलेलं आहे त्याला. दोन तीन पाण्याच्या टाक्या इकडे पुढं पण आहे.
गंगा जमुना टाकी, गंगा जमुना नाव आहे, ती गंगा असू शकते आणि ही जमुना असू शकते, असंच काहीतरी विषय असं. कारण याच्यामध्ये जास्त पाणी नाही का, खोल आहे वाटतं ही. गंगा जमुना पाण्याच्या टाक्यावरती शिवकालीन कसलं तरी मंदिर आहे, मंदिर काहीतरी आहे वाटतं. शिवाजी महाराज मंदिर आहे,
मंदिर आपली मूर्ती बिर्ती स्थापन केली.
मूर्ती वगैरे स्थापन केलेली आहे. जिजाऊ माता बी वाटतं त्यामध्ये ना. तिकडून जन्मस्थानावरून आलो का त्या टायमाला तुम्हाला ते दाखवू आम्ही.
दाखवून डायरेक्ट
बाकी हे बघा काय गणू काय अंधेऱ्याला काय विषय
ते की नाही इकडे ना आपलं मंदिर होतं तिकडे ते त्यांच्या सोबत.
काय आहे कमेंटमध्ये सांगा बरं, काय विषय नेमका, आपल्याला पण माहीत नाही पूर्णपूर्ण. तिकडे शिवभूमी हे काय आहे विषय, थोडासा दर्गा टाईप दिसतंय, दर्गा टाईप. हे बघा
1616
कमानी मस्जिद,
निजामशाह.
कमानी मस्जिद, कमानी मस्जिद ही जे सहकारी वगैरे असतील मुस्लिम आपल्या महाराजांच्या त्यांच्यासाठी नमाज वगैरे पाडायसाठी असू शकते ही मस्जिद.
नमाज पडायचं.
बाकी इथं काही दर्गा वगैरे काही नाही मध्ये, फक्त मोकळी जागा आहे. पण वरती जी बनावट आहे ती मस्जिद टाईप आहे तो पूर्ण.
अरे
आता चला तिकडे शिवजन्मभूमीकडे जाऊ आहे. आता फायनली शिवजन्मस्थानावरती पोहोचलेलो आहे आम्ही इथं. हे बघा बिल्डिंग बघा शिवजन्मस्थानाची. आता मध्ये एंट्री नाही, हे शिवजन्मस्थान आहे.
तानाजी पिक्चर पाहिलं का? तानाजी तानाजी एक सीन आहे पाहिजे. नाही, इथं नाही.
मध्ये काही नाही एवढं जास्त, पाळणा वगैरे या साईडला. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त आहे. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. इथं दुसऱ्या मजल्यावरती
बरोबर ये मग आम्ही
आराम वगैरे करण्यासाठी त्यासाठी जागा असू शकते. कशासाठी कशासाठी हा
मीटिंग मीटिंगसाठी असा अंदाज.
असा अंदाज.
नाही रे, ते एक नाश्ता केला.
हे बघा वरून वातावरण बघू शकता, सगळे आकाश आहे.
दर्शन झालेले आहे जन्मभूमीचे. हे बघू शकता तुम्ही जन्मभूमी. जुने स्ट्रक्चर आहे काही, ते पाडले गेलेले आहे.
फोटो सगळ्यांना ग्रुप घेऊन
हे बघा, जुने स्ट्रक्चर वगैरे इकडे भरपूर पूर्ण पाडून टाकलेलं आहे. फक्त शिवजन्मभूमीचे तेवढी पुरातन.
बघून देतो.
आपण जन्मभूमी बघण्यासाठी आलेलो आहे, बाकी काही बघण्यासाठी नाही. एकदम तब्येत खुश विषय. भाऊ, नक्की या तुम्ही, पूर्ण परिवारासोबत या, आयुष्यामध्ये एकदा तरी या. दर्शन झालेलं आहे शिवजन्मस्थानाचं. आता निघालोय आम्ही. बाकी तिकडे टकमक टोक होत, तिकडे काही गेलो नाही आम्ही, कारण की पुढं भरपूर प्रवास करायचा आहे, एकवीर आई वगैरे भरपूर लांब जायचं आहे.
हे रायगडा.
तर आता चाललो आहे किल्ल्याला, किल्ल्याच्या खाली चाललो आहे आता आम्ही.
माझा आवाज आहे यार.
बाकी व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हा ब्लॉग इथंच एंड होईल. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेहनत करतोय आपण.
ते जम्मू काश्मीर झूम कर, तिचे भाऊ जम्मू काश्मीरचे ते आम्हाला काय.
तो जम्मू काश्मीरवाला बघ तिकडं. हा ना, तो कॅमेऱ्यामध्ये यायला नाहीच म्हणतो रे.
सोशल मीडिया नाही होत.
हा या ब्लॉग साईडच एंड होतोय आता. एकवीर आईचा ब्लॉग आम्ही दुसरा तयार करणार आहे. हा व्हिडिओ इथंच एंड करतो. बाकी धन्यवाद. जय शिवराय, जय भवानी. पुरातन काळातले खापराचे सायपन तुम्हाला दाखवतोय. एक छोटासा नमुना आहे हा खापराचा आहे. त्या टायमाला म्हणजे गडावरलं पाणी वगैरे खाली काढण्यासाठी ते सायपन आवश्यकता. आम्ही किल्ला उतरतोय त्या टायमाला दिसलं आम्हाला ते.